आपण पाहताय ChangbhalaNews. मी कोणतंही पाप केलं नाही, ना संघटना काढली ना गट फोडला. साहेबांनी सांगितलं म्हणून मी आज पद सोडतो आहे, कारण मी जयंत आहे. पद सोडताना जयंत पाटील यांचे हे भावनिक शब्द. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात 25 वर्षांची निष्ठा, अडचणीच्या काळात पक्षाचं केलेलं नेतृत्व आणि शेवटी मी जयंत आहे म्हणत भावनांनी ओथंबलेला क्षण. चांगभलं न्यूजवर पहा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद सोडताना जयंत पाटील नेमकं काय म्हणाले. जयंत पाटील बुलंद आणि भावनिक.
साताऱ्यात मराठी साम्राज्याची राजधानी होती. तिथंच शेजारी पुसेसावळीमध्ये धर्मावरून दंगल घडायला लागली. धर्मावरून दंगल घडण्याचा सातारा जिल्ह्यातला प्रकार बघितला तर तो महाराष्ट्राला नवीन होता. महिलांच्यावर आता अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत, भ्रष्टाचार वाढलेला आहे, दिवसेंदिवस दिवसाढवळ्या खून व्हायला लागलेले आहेत. छत्रपतींनी स्वराज्य जो उभा केलेलं ते स्वराज्य, तो आमचा महाराष्ट्र आता उत्तरेतल्या एखाद्या राज्यासारखा व्हायला लागलेला आहे. काल परवा त्रिभाषा सूत्र लादण्याचा प्रयत्न झाला. आपण सगळ्या मराठी जनांनी एकसंघपणाने महाराष्ट्रावर ही तिसरी भाषा लादण्याचा जो प्रयत्न करणारे होते त्यांचा हल्ला परतवून लावला. पण हे कशासाठी झालं? हे उत्तरेतल्या काही राज्यात होणाऱ्या निवडणुकातल्या लोकांना खुश करायला झालं आणि मुंबई महानगरपालिकेपासून महापालिका ज्या महाराष्ट्रात आहे तिथल्या दुसऱ्या लोकांना खुश करण्यासाठी झालं. अध्यक्ष, या ठिकाणी हे सांगितलं पाहिजे की आता विधानसभेतनं आलोय म्हणून ते तिकडचा करंट अजून गेलेला नाही. पण विधानसभेमध्ये निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी खूप ताकद लावली, यश नाही मिळालं. सत्तेत असणाऱ्या पक्षाबरोबर आपण लढलो, त्याचबरोबर यंत्रणा सगळ्या आपल्या विरोधात होत्या. यंत्रणा विरोधात त्यांच्या विरोधी लढू काही अडचण नाही, पण अंपायरच आपला म्हणजे स्टंपवर बॉल पडून दांडी उडलेली असली एखाद्याची तरी अंपायर नो बॉल लगेच घोषित करतो, अशी मागच्या निवडणुकीची अवस्था होती. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्रातलं चित्र जे लोकसभेला होतं ते विधानसभेला एवढं बदलेल असा आजही लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही. खरं म्हणजे आज या ठिकाणी 2017 साली एक आपण हल्लाबोल यात्रा काढलेली होती. त्यावेळी सहज मी झेंडा घेणाऱ्यापैकी एक झालो आणि मी झेंडा घेत दिवसभर चाललो. त्यावेळी मला अनेक जण म्हणायचे, आता तुमच्या खांद्यावर, तुमच्या खांद्यावर. म्हटलं असं होत नाही म्हटलं. पण मला माहीत नव्हतं थोड्या दिवसांनी पवार साहेबांनी माझ्यावर पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची जबाबदारी दिली. त्यावेळी झेंडा खांद्यावर दिल्यानंतर तो आपल्या खांद्यावर येईल असं वाटलं नसताना पवार साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि ही जबाबदारी दिली. खरं म्हणजे या सगळ्या काळामध्ये माझ्या मागच्या 7 वर्षाच्या प्रवासात अनेक लोकांनी मला साथ दिली. सगळ्यांची नावं घेणं अवघड आहे, पक्ष फुटलेला आहे, काही इकडं झाले आहेत, काही तिकडं झालेले आहेत. पण मला विशेष आनंद आहे की माझ्या काळामध्ये साहेबांनी परवानगी दिली आणि कोणाच्या तरी नेत्याचा मुलगा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, त्याऐवजी साहेबांनी परवानगी दिली आणि मेहबूब शेख सारखा एक तरुण मुलगा हा युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष झाला, मुस्लिम समाजाचा झाला. लोक म्हणायची की एकाच समाजाचा हा पक्ष आहे का काय. आमची सक्षणा आली आहे का? सक्षणा आमची सलगर युवतीची अध्यक्ष महाराष्ट्राची साहेबांनी केली. तुमच्या सुनील गव्हाणे आमचा विद्यार्थ्यांचा अध्यक्ष झाला. सुनील गव्हाणेला निवडलं ते एक 50-50 100 लोकांचे झूमवर इंटरव्ह्यू घेऊन शेवटी फायनल सिलेक्शन त्याचं केलं. त्यावेळी मला वाटतं रुपाली चाकणकर पण महिलांच्या प्रदेशाध्यक्ष त्यावेळी झाल्या. ही सगळी सामान्य घरातली मुलं, सामान्य घरातली कार्यकर्ते हे पवार साहेबांनी त्यावेळी प्रदेशच्या प्रमुख पदावर काम करण्यासाठी संधी दिली. मुंबई तर आमच्या रक्तातच आहे. 54 जागा जिंकल्या त्यानंतर झालेल्या निवडणुकीत आणि जवळपास 17% मतदान आपण महाराष्ट्रातलं त्यावेळी मिळवलं. आपण नंतर सत्ता कशी आली याचं वर्णन मी करून वेळ घेत नाही, पण कोविड झालं, सत्ता आली आणि कोविड आला. राजेश टोपेंनी केलेली कोविड मधली कामगिरी कधीही महाराष्ट्र विसरणार नाही असा माझा विश्वास आहे. आणि त्यानंतर लोकसभा आली, लोकसभेला प्रचंड यश आपल्या सगळ्यांना मिळालं. हे जे आज इथं 8च्या 8 खासदार आहेत, त्या 8 खासदार ही शरदपवार साहेबांच्या कष्टाची, रात्रंदिवस केलेल्या प्रयत्नाची आणि महाराष्ट्रात शरदपवार साहेबांनी जो प्रभाव निर्माण केलाय त्याचं फळ आहे. आपण या सगळ्या काळामध्ये जिथं जिथं संघर्ष आला प्रत्येक ठिकाणी जिथं उमेदवारी लढवायची आहे त्या ठिकाणी हा जयंत पाटील त्याच्या सगळ्या प्रदेशच्या टीमला घेऊन जाऊन पोचून तिथं वातावरण निर्मितीचा सतत प्रयत्न अध्यक्ष या नात्याने मी करत आलो. आपल्याला अभूतपूर्व यश आलं, काही वेळा हे झालं, पण एक मात्र सांगतो, मी कधीही माझी कुठली जयंत पाटील संघटना नाही, मित्रमंडळ माझं कुठलं नाही आहे, माझं कुठेही स्वतःचं आयडेंटिटी निर्माण करण्याचा कधी मी प्रयत्न केला नाही. म्हणजे आपण कामात शेवटी असं आहे की कुठलं फाउंडेशन मी काढलंय, जयंत पाटील फाउंडेशन, आणि वेगळं व्यासपीठ मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांना करायचा प्रयत्न केलाय, असलं पाप मी आयुष्यात कधी केलं नाही. मी कधी कायम आपण ज्या पक्षात आहे त्या पक्षातच आपण आहोत, आपले दुसरं सेपरेशन काही नाही आहे. आणि त्यामुळं मी आत्ता अध्यक्ष झालो, 25 वर्षापासून आम्ही या पक्षात काम करतोय. साहेब जो निर्णय देतील तो शिरसावंद मानून काम करणं हे आपल्या सगळ्यांच्या हिताचं आहे. हे तेव्हाही सत्य होतं आणि आजही सत्य आहे, हे कृपा करून विसरू नका. मी शेवटची 4 वाक्य सांगतो. हा शेवट नाही, एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. नवीन नवीन नेतृत्वात सुद्धा जुन्या निष्ठेचीच खरी बात आहे. मी मुख्य सेनापती होतो, मी एक मुख्य सेनापती होतो, सेना अजूनही सज्ज आहे. नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
माझं व्हायचं मी जातो आहे पण सोडत नाही. एक पाऊल मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे. कालही महाराष्ट्रासाठी होतो, आजही आहे. नाव असेल किंवा नसेल पण कामातूनच ओळख मिळेल, कारण मी जयंत आहे.
साहेब, अध्यक्ष तुम्हीच पाहिजे. साहेब, तुम्हीच अध्यक्ष पाहिजे.